धाराशिव नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी सक्षम, अभ्यासू व जनसामान्याशी जवळीक असलेल्या ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून उमेदवारी मागणार असल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. ॲडव्होकेट साखरे यांनी मागील काही वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक व महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय काम केले असून नागरिकांच्या विविध प्रश्नावर सातत्याने पाठपुरवठा केला आहे. धाराशिव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक कारभार, सुशासन आणि नागरिक हिताच्या उद्दिष्टासाठी काम करण्याची त्यांची भूमिका स्पष्ट आहे. धाराशिव शहरातील पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती, स्वच्छता व्यवस्था, महिलांसाठी सुरक्षित वातावरण, उद्योजकतेसाठी संधी निर्माण करणे तसेच युवकांसाठी रोजगाराभिमुख उपक्रम राबवणे या मुद्द्यांना प्राधान्य देण्याचा संकल्प ॲडव्होकेट साखरे यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या माध्यमातून शहराच्या विकासाला नवी दिशा देण्याची क्षमता स्वतःमध्ये असल्याचा विश्वास व्यक्त करत नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अधिकृतरित्या मागण्याचा त्यांचा निर्णय नागरिकांमध्ये सकारात्मक चर्चा निर्माण करत आहे. येणाऱ्या निवडणुकीत ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यास धाराशिव शहरात महिलांचे नेतृत्व अधिक मजबूत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. A R news Marathi, Rupesh Dolare, Dharashiv.